गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसा आहे पावसाचा जोर तुमच्याकडे? आमच्या इकडे तर खूप जोरात पाऊस पडत आहे. आणि आज नाश्ता होता ढोकळा, हा घरी बनवला होता. त्याची रेसिपी हवी असेल तर सांगा, कमेंटमध्ये करा, मग त्याचा व्हिडिओ फुल बनवून दाखवेन. तर अशा प्रकारे आमची सकाळ झाली छान ढोकळ्यासोबत. आणि निम्मी उठल्या उठल्या डॉल हाऊससोबत खेळत बसली. हे डॉल हाऊस म्हणजे तिचं ड्रीम हाऊस असल्यासारखं आहे. खूप मजा येते तिला त्याच्यासोबत खेळताना. नंतर मग दुपारचं जेवणाची तयारी केली. मटण आणलं होतं, आज तिची फरमाईश होती निम्मीची, त्याच्यामुळे मस्तपैकी जेवण झालं मटणाचं. वरती येऊन बसलो. मग थोडा पाऊस वगैरे पडत होता म्हणून मम्मी कपडे आतमधल्या साईडला टाकत होती. त्याच्यानंतर परत तिच्या मैत्रिणी आल्या चार पाचच्या दरम्यान की आम्हाला पण खेळायचं. आता ते एक क्रेझीनेस वाढला आहे डॉल हाऊसचा की कसं आहे कसं आहे. आत्तापर्यंत ते व्हिडिओजमध्ये बघत होती की डॉल हाऊस आहे, ह्याचं आहे त्याचं आहे, फॉरेन कंट्रीजमध्ये आहे. आणि आता तिला घरी आणल्यानंतर तिला एवढं भारी वाटायला लागलं आहे. त्यानंतर रात्री आमचा पावभाजीचा बेत झाला. पावभाजी पण भारी झाली होती. तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर त्याची पण कमेंट करा पावभाजी म्हणून, तर तुम्हाला रेसिपी भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.